नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी एक खास महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे. बघा, अंगणवाडीसाठीचा हा जो शासन निर्णय आज आलेला आहे, यामध्ये नेमकं काय आहे लिहिलेलं आणि कशाबद्दलचा हा शासन निर्णय आलेला आहे, महत्त्वपूर्ण बातम्या किंवा माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला माहीतच असेल की आता जून महिन्यापासून जे अंगणवाड्या आहेत ह्या जिल्हा परिषद शाळेला लिंक होणार आहेत किंवा जोडल्या जाणार आहेत आणि त्याबद्दल अनेक शासन निर्णयसुद्धा आलेले आहेत आणि त्यामध्ये लिंक होण्याची बातमीसुद्धा सांगितलेली आहे. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जे प्रशिक्षण, एक प्रकारचे ट्रेनिंग आहे ते अंग शाळेतील शिक्षकांसारखं शिक्षकांनासुद्धा त्याच त्याचंच ट्रेनिंग आणि अंगणवाडी सेविकाताई यांनासुद्धा त्याचं ट्रेनिंग देण्यात येणार आहे. म्हणजे एकत्रितच हे ट्रेनिंग राहणार आहे. आणि अशातच आता तुम्हाला माहीतच असेल की मागच्या वेळेससुद्धा aditi tatkare यांनी सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाड्या जे आहेत ते उघडण्यात येणार आहेत आणि नवीन अंगणवाड्या खोलण्यात येणार आहेत. तर आणि त्याबद्दल शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तुम्हाला माहीत असेल की आता आठ दहा दिवसा अगोदरसुद्धा मी एक शासन निर्णय तुम्हाला सांगितलेला आहे की त्यामध्ये नवीन पस्तीस अंगणवाड्यांना मंजुरी देण्यात आली आहे आणि त्यांचा निधी हा जो आहे मंजूर करण्यात आलेला होता. म्हणजे आता नवीन पस्तीस, या अगोदरसुद्धा एकशे तीस अंगणवाड्या मंजूर झालेल्या आहेत. तर याबद्दलचीच माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. नेमकं काय लिहिलेलं आहे संपूर्ण आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे.
चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तेराव्या वित्त आयोगाकडून अंगणवाडी बांधकामाकरिता प्राप्त झालेल्या निधीपैकी अखर्चित निधीमधून अभिसरणाद्वारे अंगणवाडी बांधकाम करणे व त्याकरिता निधी वितरण. बघा, महिला व बाल विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि दिनांक चार जून दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. शासन निर्णय बघा काय आहे की यामध्ये बघा, जिल्हानिहाय एकूण नऊशे पस्तीस उद्दिष्ट जे निश्चित करण्यात आले होते त्याकरिता प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये चार लाख पन्नास हजार एवढे रुपये एकूण बेचाळीस कोटी सात लाख पन्नास हजार एवढी रक्कम अनुज्ञेय करण्यास संदर्भातील क्रमांक दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी बांधकामाचा विद्यमान दर आणि वित्त आयोगामधून रुपये चार लाख पन्नास हजार प्रमाणे उपलब्ध केलेला निधी यामधील फरकाची रक्कम अंगणवाडी बांधकामाच्या इतर योजनांमधून प्राप्त करून घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना देखील सदर शासन निर्णयाने देण्यात आल्या आहेत. तसेच सदर प्रयोजनाकरिता रुपये अठरा कोटी पन्नास लक्ष एवढी तरतूद सदर शासन निर्णयान्वये तर संदर्भातील क्रमांक दोन येथील दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये अठरा कोटी पन्नास लाख रुपयांची तरतूद करण्यास मान्यता देण्यात आली होती. तर तदनंतर बघा,
निश्चित केलेल्या एक नऊशे पस्तीस उद्दिष्टांकरिता अनुज्ञेय केलेल्या रुपये बेचाळीस कोटी सात लाख पन्नास हजार मर्यादित यापूर्वी वितरित केलेल्या रुपये सदोतीस कोटी निधी व्यतिरिक्त आणखीन रुपये चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख पन्नास हजार निधी संदर्भातील क्रमांक तीन येथील रुप दिनांक एकती एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णयाने वितरित करण्यात आली आहे. त्यानुसार तेराव्या वित्त आयोगाच्या निधीमधून प्रति अंगणवाडी रुपये साडेचार लक्ष आतापर्यंत नऊशे तेहतीस उद्दिष्टांकरिता एकूण रुपये एक्केचाळीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख पन्नास हजार एवढा निधी सदर प्रयोजनासाठी वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा, निधीमधून करावयाच्या अंगणवाडी बांधकामाकरिता निश्चित केलेल्या नऊशे पस्तीस उद्दिष्टांपैकी बीड जिल्ह्यातील उर्वरित दोन उद्दिष्टांकरिता प्रति अंगणवाडी साडेचार लाख रुपये असे एकूण नऊ लाख रुपये खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. बघा, त्यानुसार बीड जिल्ह्यातील क्षेत्रीय यंत्रणेने अंगणवाडी बांधकामाचा विद्यमान दर व तेराव्या वित्त आयोगामधून साडेचार लाख रुपये प्रमाणे उपलब्ध केलेला निधी वा वा यामधील फरकाची रक्कम अंगणवाडी बांधकामाच्या इतर योजनांमधून प्राप्त करून घेऊन अंगणवाडी बांधकाम पूर्ण करण्याची कार्यवाही करावी. तर बघा, अशा प्रकारे जे बीड जिल्ह्यातील दोन अंगणवाड्या राहिलेल्या आहेत ते नवीन अंगणवाड्या बांधकाम त्यांचं पूर्ण करण्याचं आहे आणि यासाठी वित्त आयोगाकडून निधी प्राप्त झालेला आहे साडेचार लाख रुपयांचा. अशा प्रकारे दोन अंगणवाड्यांसाठी नऊ लाखाचा निधी उपलब्ध झाला आहे. तो घेऊन आणि इतर खर्च इतर जे उपयोगातून आणून काही खर्च त्यामध्ये टाकून अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण करावे असा शासन आदेश आलेला आहे.